नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जगण्याचा अर्थ समजून सांगणारे असे सुंदर विचार. जोपर्यंत मनात खोटं आणि हृदयात पाप आहे तोपर्यंत कुठलाही मंत्र आणि जप हे निरर्थक ठरतं. लोकांना वाटते की तुम्ही चांगले करावे, परंतु हे देखील सत्य आहे की त्यांच्यापेक्षा चांगले करणे हे त्या लोकांनाच मान्य नसतं. लोकांना ऐकवण्यासाठी आपला आवाज उंच करू नका. आपले व्यक्तिमत्व एवढे उंच करा की लोक तुमचा आवाज ऐकण्यासाठी इच्छा व्यक्त करतील. बोलताना शब्दांची उंची वाढवा, आवाजाची उंची नाही. कारण पडणाऱ्या पावसामुळे शेती पिकते, विजांच्या कडकडाटामुळे नाही. आपलं आयुष्य इतकं छान, सुंदर, निर्मळ आणि आनंदी बनवा की निराश झालेल्या व्यक्तीला तुम्हाला पाहून जगण्याची इच्छा निर्माण झाली पाहिजे. वाहतो ते झरा, थांबतं ते डबकं, डबक्यावर मात्र डास बसतात आणि झऱ्यात मात्र राजहंस बसतात. त्यामुळे कधीही वाहत्या झऱ्यालाच महत्त्व द्या. समा समाजात विशिष्ट उंची गाठेपर्यंत सगळा संश संघर्ष असतो, पण एकदा अपेक्षित उंचीपर्यंत पोहोचलात की आयुष्यातील अनेक समस्यांना ती उंचीच सोडवत असते, त्या समस्यांना ती उंचीच तोंड देत असते. तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचू शकला नाहीत तर मोठी गोष्ट नाही, परंतु तुमच्याजवळ कोणतेही ध्येय नाही ही गंभीर समस्या आहे. त्यामुळे कधीही आयुष्यात ध्येय बाळगा आणि त्या ध्येयाकडे जाण्याचा प्रयत्न करा. ध्येयासाठी अतोनात प्रयत्न करा. जगाने तुम्हाला वेड लावले तरी चालेल, कारण वेडेच लोक इतिहास घडवतात आणि शिकलेली लोकं मात्र इतिहास वाचतात. आयुष्यात हे चांगल्या वाईट अनुभवाची शाळा आहे, जिथे अनुभव देतो प्रत्येक शिकवण. म्हणून अनुभवानेच शिकायला सुरुवात करा. हजारो किलोमीटरच्या प्रवासाची सुरुवातही एका पावलाने होत असते. कठीण परिस्थितीतही असाच मार्ग काढणे यशाकडे घेऊन जाते. पोटात गेलेले विष एकाच व्यक्तीला मारते, परंतु कानात गेलेले विष हे अनेक व्यक्तींना मारू शकते. नशीबवान तो नाही ज्याचे नशीब चांगले आहे, परंतु तो आहे जो नशिबाने खूप खूप खुश आहे. आयुष्यभर साथ देणारी माणसं कमवा, कारण काही तास बोलणारी माणसं प्रवासातही सापडत असतात. संधी पाहणारा व्यक्ती हा सर्वसाधारण असतो. संधी निर्माण करणारा व्यक्ती ही संधी निर्माण करणारी व्यक्ती ही असाधारण असते. म्हणून संधी निर्माण करणाऱ्या व्यक्तींवर तुम्ही विश्वास ठेवा. आप आपलेपणा हे सगळेच दाखवतात, पण आपल्या खऱ्या व्यक्ती आपले खरे व्यक्ती कोण ही ती वेळच सांगते. पान पाणी धावते म्हणून त्याला मार्ग सापडतो. त्याचप्रमाणे जो व्यक्ती प्रयत्न करतो यशासाठी त्याला नक्कीच मार्ग सापडतो. सगळ्या व्यक्तींना समान कौशल्य मिळे मिळेल असे नाही, पण आपल्याकडे नाही नाही ते कौशल्य निर्माण करणे फार महत्त्वाचे असते. खोटं बोलणाऱ्या व्यक्ती सर्वांनाच आवडतात, खरं बोलणाऱ्या व्यक्ती सगळ्यांना खटकतात. ज्या व्यक्ती स्वतःच्या मनापेक्षाही इतरांच्या मनाचा अधिक विचार करतात त्या मानसिक संकटात सापडतात. असेच नवनवीन विचार आणि तुम्हाला तुमच्या जगण्याला प्रेरणा देणारे छान असे हे सुंदर सुविचार ऐकायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला लाईक करा. धन्यवाद.